बघा, एका पुस्तकाचा 60% भाग व 15 पानं वाचून झाल्यानंतर 125 पानं वाचायची राहिली तर पुस्तकाला असलेली एकूण पानं किती? इथं 60% म्हणजे काय याचं निरूपण असं की 60% व्यवहारी अपूर्णांकात मांडताना 60 100 अशा पद्धतीची मांडणी. लेकरांनो, 20 तिरी 60 आणि 20 पंचे 100 म्हणजे 3/5 हे पानांचे एकूण भाग. पुस्तकातील पानांचे हे छेदस्थानी असलेले 5 म्हणजे पुस्तकातील पानांचे एकूण भाग. हे 3 म्हणजे काय तर वाचलेली वाचलेली पानं. लक्षात घ्या, हे 15 पानं वाचलीच नाहीत असं थोडा वेळ मनाशी गृहीत धरा. आम्हाला उत्तरापर्यंत सहज जाता यावं म्हणून असं समजायचं की फक्त पुस्तकाचा 3/5 भाग एवढाच भाग वाचला. हे 3/5 भाग म्हणजेच हे 60% पुस्तकाचा वाचलेला भाग. ओके, हे 15 पानं वाचलेच नाहीत असं गृहीत धरा. हे 15 पानं या 125 पानामध्ये ऍड करा. म्हणजे वाचायची राहिलेली पुस्तकातील पानं, वाचायची राहिलेली पुस्तकातील पानं आणि त्यांची संख्या किती होईल? 125 मध्ये हे 15 ऍड करायचे म्हणजे 0 4 140 पानं. हे उत्तर. पुस्तकाची वाचायची राहिलेली पानं किती याचं उत्तर 140. आता उत्तरापर्यंत जायचं कसं लेकरांनो? इथं पुस्तकाचे भाग आणि इथं पानं हे दोन शब्द मांडा. पुस्तकाचे 3 भाग लेकरांनो वाचले, वाचायचे राहिलेले भाग किती? या 5 मधून हे 3 वजा करा, उत्तर 2 भाग वाचायचे राहिलेले.
वाचायचे बाकी असलेले भाग म्हणजे दोन भाग. मग पुस्तकाचे दोन भाग वाचायचे राहिलेले म्हणजेच हे 140 पानं. लक्षात घ्या, पुस्तकाला पानं किती असा प्रश्न, पुस्तकाचे एकूण भाग किती हा प्रश्न म्हणा शिका. त्याचं उत्तर 5 भाग. दोन भाग म्हणजे जर 140 तर 5 भाग म्हणजे किती असा प्रश्न मनाशी त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 5चा 140 सोबत लेकरांनो छेदस्थानी 2. आता हा भाग जातो 70 न सर, 5 गुणिला 70 अर्थात हा गुणाकार 350 पानं. पुस्तकाला असलेली एकूण पानं किती सर? 350 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. पुस्तक पाने ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.